खासदार श्रीकांत शिंदे यांच्या ताफ्याला सकल मराठा समाजाच्या वतीने दाखवण्यात आले काळे झेंडे. धुळ्यात प्रथमच खासदार श्रीकांत शिंदे आले असता मराठा समाजाच्या आंदोलकांनी त्यांचा निषेध करत त्यांच्या गाडीला काळे झेंडे दाखवण्याचा प्रयत्न केला. मात्र यावेळी त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. खासदार श्रीकांत शिंदे याचबरोबर मंत्री उदय सामंत, मंत्री दादा भुसे यांच्या ताफ्याला सकल मराठा समाजाच्या वतीने काळे झेंडे दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आला. यावेळी आक्रमक झालेल्या मराठा आंदोलकांना पोलिसांनी तत्काळ ताब्यात घेतलं. खासदार श्रीकांत शिंदे यांच्यासह मंत्री उदय सामंत व मंत्री दादा भुसे आज धुळे दौऱ्यावर कार्यालयाच्या उद्घाटनासाठी आले असता गोंदूर विमानतळापासून धुळे शहराकडे ताफा येत असताना मराठा आंदोलक आक्रमक झाल्याचं बघावयास मिळालं आहे. मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून सरसकट आरक्षण द्यावं ही मागणी गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असून राज्य मंत्रिमंडळानं दिलेला दहा टक्के आरक्षण हे आम्हाला मान्य नसल्याचं म्हणत यावेळी मराठा आंदोलकांनी खासदार श्रीकांत शिंदे यांना काळे झेंडे दाखवण्याचा प्रयत्न केला असता पोलिसांनी त्यांना वेळीच आवर घालत ताब्यात घेतल्यानं हे आंदोलन मोडीत निघालं. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा.